मित्रांनो नमस्कार आज आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे की बाबा बरेचसे शेतकरी म्हणतायेत की बाबा पेरोबाग परवडत नाहीये किंवा पेरोबाग लागवड करावी का पेरूबाग लावल्यानंतर त्याला खर्च जास्त होतोय आहे आता ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण आज चर्चा करणार आहे माझ्या आता बरेच दिवस झाले माझ्या म्हणजे लक्षात येत आहे की बाबा बरेच शेतकरी आज मला सांगतात बोलतात की बाबा पेरूला सरासरी वार्षिक खर्च छाटणीपासून हार्वेस्टिंग पर्यंतचा सरासरी पंचवीस तेवीस रुपये किलोचा होतोय किंवा आहे म्हणजे कुठंतरी हे कन्सेप्ट चुकीची आहे जोपर्यंत तुम्ही त्याच्या तळात जाऊन म्हणा किंवा परिपूर्ण अभ्यास करून त्याच्यावरती योग्य पद्धतीने ट्रीटमेंट देत नाही किंवा करत नाही तोपर्यंत तुम्हाला खर्च किती आहे किंवा प्रिपेअर बघ आपला खर्च परवडते का हे आपल्याला लक्षात येत नाही मला एक सांगा आता आजचा व्हिडिओ आपला बनवायचा उद्देश जो आहे त्या उद्देशाने मी तुम्हाला एक सांगतो की आज सरासरी आपण एक लमसम एक एकरीचा खर्च आज काढूयात एक एकरामध्ये सरासरी आपण एक, सरा एक हजार झाड जरी धरली आज हजार झाडांना छाटणी पासून ते हार्वेस्टिंग सरासरी औषधांचा जरी खर्च धरला तरी तीस हजार रुपये आपण धरून चालू तीस हजार रुपये जरी औषधाचा खर्च आपण धरला आणि तीस हजार रुपये खर्च जो आहे तो सरासरी हजार झाडांमध्ये आपण डिवाइड केला तर सरासरी एका झाडाला आपला तीस रुपये खर्च येतोय आणि एका झाडावरती जर आपण सरासरी एक पन्नास फळ जरी धरलं कमीत कमी मी म्हणतोय पन्नास फळ जरी धरलं तरी एका फळाला आपल्याला चाळीस ते पन्नास पैशाच्या आसपास खर्च जाणार बरोबर हा झाला औषधाचा खर्च आता मला एक सांगा आता औषधाचा खर्च झाल्यानंतर बाकीचा खर्च राहतो कोणता तो तुमचा फोम बॅगिंग ह्या जे काही खर्च आहे तो त्याच्यामध्ये आपण इन्क्लूड करणार आहोत आता फोम बॅगिंगचा जर खर्च मला एक सरासरी आज फोम जरी घ्यायचं म्हटलं तर एक पन्नास पैशाच्या आसपास आपला आज फोन जातोय बरोबर पन्नास पैशाच्या आसपास फोम आणि पिशवी सरासरी एकशे एक, एक चाळीस ते एकशे पन्नास रुपये तीनशे सॉरी सव्वा दर दर तीनशे ते साडेतीनशेच्या आसपास पिशवी बसते साडेतीनशे जरी पिशवी धरली तरी तुम्हाला एका पिशवीला कॅल्क्युलेशन कराल तर एक चाळीस पैशाच्या आसपास खर्च येतोय बरोबर आज चाळीस पैसे जरी तुमचा एका पिशवीला खर्च झाला फोमचा पन्नास पैसे पिशवीचा चाळीस पैसे आणि आपल्याला आज फोम बसवण्यासाठी काही मजुरी द्यावी लागते त्या मजुरीचा सरासरी खर्च तुमचा आज जातो एक साठ ते सत्तर पैसे बरोबर साठ ते सत्तर पैसे जरी आपण आज मजुरीचा खर्च धरला तर तुमचे सत्तर पैसे ते सरासरी एक रुपया तुमचा फोम आणि पिशवीचा धरला तर पावणे दोन रुपये होतात आणि औषधाचे जरी आपण धरले एक सरासरी औषधाचे आपण आज पैसे जरी धरले तर एक होतोय आणि बाकीचा जो काही आज आपला किरकोळ खर्च आहे जो आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड केला जो की होत नाही एवढा पण तरी आपण आज धरूयात तीन रुपयापर्यंत जास्तीत जास्त एका फळाचा खर्च जातोय आपला एका फळाचा सांगतो शेतकरी मित्रांनो एका फळाचा एका फळाचा खर्च आपला तीन रुपये जातोय आता तुम्हालाही माहिती आहे की मार्केटला सरासरी पावणे तीनशे तीनशे साडेतीनशे ह्या ग्रॅमचं फळ सरासरी चांगल्या रेटमध्ये जातोय आता चांगल्या रेट मध्ये जरी जायचं म्हटलं साडेतीनशे ग्रॅमचं जरी आज फळ धरलं तर एका किलो मध्ये सरासरी आपले तीन फळ बसणार आहेत हे तर नक्की तीन, तीन फळाचा आज खर्च मला तुम्ही सांगा जवळपास कसंही केलं तरी नऊ रुपयापर्यंत जातोय पण आपण त्याला दहा रुपये धरूयात अजून आपला जो काही वर काही खर्च होऊ शकतो पेट्रोल म्हणा किंवा काय जे काही आज आपला खर्च वरवरचा जरी धरला तर एक दहा रुपयापर्यंत आपला तो खर्च जाणार आहे ह्यात काय दोमत नाहीये मग आज दहा रुपये जर कमीत कमी जास्त मी सांगत नाही जास्त सांगणं म्हणजे थोडस सा रेट मध्ये कमी जास्त होत असते तफावत होत असते कमीत कमी आपण आज दर धरूया चला तीस रुपये धरू रुपये जरी आपण आज दर धाला कमीत कमी तीस रुपयाप्रमाणे मला सांगा आज दहा रुपये आपला खर्च येतो मी म्हणतो दहाही जाऊ द्या हो आज दहाही जाऊ द्या बरेचसे शेतकरी आवाढव्य खर्च करतायत प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी आहे मी म्हणतो किलोला पंधरा रुपये जरी खर्च आला आज पेरूला तरी तुम्हाला आज पन्नास टक्के का होईना नफा पेरोमध्ये मध्ये होते आता मला सांगा तुम्ही जर पन्नास टक्के जर नफा पेरो मध्ये होत असेल तर का परवडत नाही परवडत नाही परवडत नाही असं काही नसतंय तुम्ही फक्त त्याला योग्य रीतीने योग्य मार्गदर्शनाखाली योग्य मॅनेजमेंटने काम करा पेरोबा ही शंभर टक्के परवडते पण ती तेव्हाच परवडणार ज्यावेळेस तुमचं काम प्रॉपरली झालं पाहिजे अवधव्य खर्च नाही झाला पाहिजे कसा करायचा ह्याचाही अभ्यास असणं गरजेचं बरेचशे शेतकरी लागवडी सुरू करतायत लागवडी करायला पण आहेत पण त्यांना कुठेतरी ने, ने, ने करू नका लागवड केल्यामुळे नंतर काही तुम्हाला मनावासे पैसे मिळत नाही किंवा एक अशा बऱ्याचशा गोष्टी एक माझं सांगण्याचा साधा सरळ आहे आज तुम्हाला मी कॅल्क्युलेशन काढून दाखवलं सरासरी आज आपण पंधरा रुपये जरी किलोला खर्च झाला तरी पंधरा रुपये हा आपला पन नफा झालेला नाही पंधरा रुपये जरी नफा झाला तरी असे ते स्वतः तुमच्या हक्काचे पैसे ते तुम्हाला कुठे नोकरीला जाऊन सुद्धा आज सहा महिन्यामध्ये एवढा पैसा कुठले फळ बघ देत नाही मला एक सांगा आज सहा महिन्यामध्ये आपल्याला पेरू एक हजार झाडांमध्ये एका किलोला आपल्याला पंधरा रुपये असेल तर सरासरी किती जरी काय झालं किती जरी काही झालं तरी एक हजार झाडांमध्ये वीस टनाच्या आसपास एव्हरेज निघतच आहे हे कोणालाही माहिती आहे Successful for